कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या कांदा उत्पादक शेतकरी मित्राचे आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, थंबनेल आपण पाहितलं, टायटल आपण वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या घडीचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या घडीची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता संपूर्ण देशामध्ये सुरू केली मोदी सरकारने या ठिकाणी कांदा खरेदी. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की आता मोदी सरकारने सुरू केली संपूर्ण देशात या ठिकाणी कांदा खरेदी. आता मोदी सरकारने जर संपूर्ण देशात कांदा खरेदी सुरू केली असेल तर याचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम या ठिकाणी होणार आणि या परिणामामुळे आता भविष्यात कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं व्हिडिओ आपल्याला पाहत असताना आवडल्यासारखा वाटेल तिथंच लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. तर आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो की मेहनतीनं आपल्यापर्यंत ही माहिती व्हिडिओच्या रूपाने पाठवत असतो, म्हणून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळते आणि आपल्याला सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे येणारा व्हिडिओ प्रत्येक वेळी या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कांदा उत्पादक शेतकरी मित्र जे आहेत त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता प्रतीक्षा संपली आणि मोदी सरकारने अखेर या ठिकाणी सुरू केली संपूर्ण देशात कांदा खरेदी. आता मोदी सरकारने संपूर्ण देशात जी कांदा खरेदी सुरू केली आहे तर याचा परिणाम भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो आणि याच्यामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात कांद्याचा बाजारभाव हा किती प्रमाणात वाढताना दिसू शकतो. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाची जाणून घेऊयात अधिक वाचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, जर आपण सर्वांनी सध्याच्या कंडिशनला बघितलं तर सध्या कांद्याचा बाजारभाव हा पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल. मोदी सरकारने महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, कर्नाटक, तेलंगणा आणि उत्तर प्रदेश की जिथं जिथं कांदा खूप मोठ्या प्रमाणात घेतला जातो कांदा खरेदीला परवानगी दिली आहे. आणि याच्यामुळं काय आता एन सी सी एफ आणि नाफेड हे दोघंही कांदा खरेदीमध्ये उतरणार आहे. आता यांच्याकडून मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी होणार हे तुम्हाला माहीत आहे.
आणि जो सरकारने भाव निश्चित केला आहे तो आहे सोळाशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल, जो मॉडिफाय रेट आहे. आता याच्यामुळं काय होणार की कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये गॅप निर्माण होणार आणि एक सायकोलॉजिकल इम्पॅक्ट हा मार्केटवरती दिसणार. यामुळं आपल्याला एक दोन चार दिवसात कांदा बाजारभाव खूप वाढताना दिसणार नाही, थोडीफार तेजी शंभर दोनशेची येईल, पण आपल्याला कांदा बाजारभाव आता या ऐतिहासिक महानिर्णयानंतर पंधरा जुलैनंतर जर पंचवीसशेपर्यंत पोहोचताना दिसले तर आश्चर्य वाटेल नको, असं जाणकारांचं इथं मत आहे. म्हणजे मोदी सरकारच्या या ऐतिहासिक महानिर्णयानंतर कांद्याचे बाजारभाव प्रचंड तेजी दाखवतील ही जी आपली अपेक्षा आहे ती पूर्ण होईल, पण यामुळे लगेचच कांदा भाव पाच हजार जाईल असं काही होणार नाही. पण तुम्हाला पंचवीसशे रुपयापर्यंतचा बाजारभाव पंधरा जुलैनंतर मिळण्याची दाट शक्यता आहे. आता प्रश्न उद्भवतो का मग इथं विकायचं का थांबायचं, तर मी तुम्हाला सल्ला देऊ इच्छितो इथं अजिबात विक्री करू नका. जर आपण ऑगस्ट सप्टेंबर महिन्यापर्यंत कांदा होल्ड केला तर नक्की आपल्याला पाच एक हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव इथं मिळू शकतो. याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आणि महत्त्वाची गोष्ट की कांद्याचा बाजारभाव भविष्यात कशा पद्धतीने राहू शकतो याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ तर आपल्याला आवडला आहे त्यामुळे लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीनं माझी शेती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत कांदा उत्पादक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.